अमेरिकेने दिला पाकिस्तानला मोठा झटका, तब्बल 1 अब्ज डॉलर्स सुरक्षा सहाय्य रद्द. कुलभूषण जाधव यांच्याविषयीच्या पाकने जारी केलेल्या नवीन व्हिडिओबद्दल भारताने व्यक्त केली तीव्र नाराजी. तिहेरी तलाक विधेयकावर राज्यसभेत तिढा कायम, काँग्रेसच्या आडमुठी भूमिकेवर स्मृती इराणींची जोरदार टीका. जलयुक्त शिवार योजनेमुळे महाराष्ट्र येत्या 2 वर्षात दुष्काळमुक्त होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते वसंत डावखरे यांचं दीर्घ आजाराने निधन. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धचा पहिला कसोटी क्रिकेट सामना आज केप टाउनमध्ये. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्ताराने. दहशतवादाविरोधात लढाई करण्यासाठी देण्यात येणारी आर्थिक मदत अमेरिकेने रोखली, त्यामुळे पाकिस्तानला मोठा झटका बसला आहे. जवळपास 1 अब्ज डॉलर्स अर्थसहाय्य तसंच 255 मिलियन डॉलर्सची लष्करी मदतही अमेरिकेने रोखली आहे. यासोबतच दहशतवादी गटांना पाठिंबा देणाऱ्या पाकिस्तानवर दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी यावेळी सांगितलं. हेरगिरीच्या आरोपावरून पाकिस्तानच्या तुरुंगात असलेले कुलभूषण जाधव यांच्याबाबत पाकिस्तानने जारी केलेल्या नवीन व्हिडिओबद्दल भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने नाराजी व्यक्त केली आहे. या व्हिडिओत जाधव यांच्या तोंडीची विधानं जबरदस्तीने घातल्याचं दिसत आहे. हे मानवाधिकारांचं उल्लंघन आहे असं मंत्रालयाने म्हटलं आहे. अपप्रचार करणाऱ्या या व्हिडिओला काहीही विश्वासार्हता नाही असं मंत्रालयाने स्पष्ट केलं आहे. पाकिस्तानने कुलभूषण जाधव यांचा एक नवा व्हिडिओ काल जारी केला आहे. इस्लामाबादेत जाधवांना तुरुंगात भेटायला गेलेल्या जाधवांच्या आईसोबत भारतीय राजदूताने अयोग्य भाषा वापरली असा आरोप जाधवांनी या व्हिडिओत केल्याचं दिसत आहे. आपण अद्याप भारतीय नौदल अधिकारी आहोत, परंतु गुप्तचर संस्थेसाठी काम करणाऱ्या आपल्यासारख्या अधिकाऱ्याला भारत नाकारू कसा शकतो असा प्रश्न जाधव या व्हिडिओत विचारताना दिसतात. त्रिवार तलाक विधेयकावरून झालेल्या गदारोळामुळे काल राज्यसभेचं कामकाज तहकूब झालं. अर्थव्यवस्थेवरच्या चर्चेनंतर जीएसटीचा मुद्दा पुकारला असता काल अपूर्ण राहिलेल्या त्रिवार तलाक मुद्द्यावर चर्चा करण्याची मागणी विरोधकांनी केली. हे विधेयक प्रवर समितीकडे पाठवण्याचा आग्रह काँग्रेसने कायम ठेवला. विरोधी पक्षांनी विधेयकातल्या सुधारणा अतिशय उशिरा दाखल केल्या आहेत. या उपसभापती PJ Kurian यांच्या निवेदनावर काँग्रेस सदस्यांनी गदारोळ केला.
काँग्रेस पक्ष या विधेयकाला जाणून बुजून धक्का पोहोचवत आहे असा आरोप केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केला. सभागृहाच्या भावना प्रवर समितीमध्ये प्रतिबिंबित होत नाहीत असंही त्यांनी सांगितलं. तिहेरी तलाक विधेयक लोकसभेत एका स्वरात मंजूर झालं. मात्र राज्यसभेत काँग्रेसने मुद्दाम आडमुठेपणाची भूमिका घेऊन विधेयक मंजूर करू दिलं नाही. काँग्रेसचं हे कृत्य महिला विरोधी असून त्यांचा खरा चेहरा आज समोर आला अशी टीका माहिती आणि प्रसारण मंत्री स्मृती इराणी यांनी केली. त्या काल नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलत होत्या. विधेयक मंजूर झालं असतं तर देशभरातल्या सर्व मुस्लिम महिलांना याचा फायदा झाला असता, मात्र काँग्रेस मुद्दाम गोंधळ घालत आहे असं त्या म्हणाल्या.
विपक्ष का ट्रिपल तलाक के मुद्दे पर जो रवैया रहा है, आज राष्ट्र भर की महिलाओं के सामने, विशेषतः मुस्लिम महिलाओं के सामने अब एक्सपोज हो चुका है. विपक्ष का राज्यसभा में इस बिल को पारित ना होने देना विपक्ष की सही धारणा मुस्लिम महिलाओं के प्रति क्या है, उसको उजागर करती है.
बिहारमधल्या बहुचर्चित चारा घोटाळा प्रकरणी बिहारचे माजी मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव आणि 15 जणांना रांची इथलं सीबीआयचं विशेष न्यायालय आज शिक्षा सुनावण्याची शक्यता आहे. लालू प्रसाद आणि इतरांना काल शिक्षा सुनावण्यात येणार होती, मात्र सीबीआय विशेष न्यायालयाचे वकील बिंदेश्वरी पाठक यांच्या निधनामुळे न्यायालयाचं कामकाज थांबवण्यात आलं. जलयुक्त शिवार योजनेमुळे यावर्षी 5,000 गावं दुष्काळमुक्त होणार असून या गतीने पुढची 2 वर्ष कामं केली तर राज्य दुष्काळमुक्त होऊन शेतकरी सुखी होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. सर्वांसाठी पाणी, टंचाईमुक्त महाराष्ट्र जलयुक्त शिवार योजनेत उत्कृष्ट कार्य केलेली गावं, तालुके, जिल्हा तसंच व्यक्ती, संस्था, अधिकारी आणि पत्रकारांना राज्यस्तरीय महात्मा ज्योतिबा फुले जलमित्र पुरस्काराने यावेळी मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. गेल्या 3 वर्षात राज्यातल्या शेतकरी, शेतमजूर आणि सामान्य नागरिकांनी तसंच सरकारी यंत्रणांनी एकजुटीने केलेल्या कामांमुळेच राज्यातली 11,000 गावं जलपरिपूर्ण झाली आहेत असं ते म्हणाले. राज्यातील 82% क्षेत्र हे कोरडवाहू असून राज्यातील सर्व धरणं भरली तरीही 50% क्षेत्र पाण्याखाली येऊ शकणार नाहीत. त्यामुळे या समस्येच्या मुळाशी जाण्यासाठी जलयुक्त शिवार योजना सुरू केली असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. कर्जबुडवा उद्योगपती विजय मल्ल्या हा घोषित अपराधी असल्याचं दिल्लीतल्या महानगर दंडाधिकारी न्यायालयाने म्हटलं आहे. गेल्या वर्षी एप्रिल महिन्यात न्यायालयाने मल्ल्याविरोधात अजामीनपात्र वॉरंट काढलं होतं. यापूर्वी त्याच्यावर अनेक वेळा समन्सही बजावली होती. 30 दिवसात मल्ल्याने न्यायालयासमोर हजर राहावं आणि आपली बाजू मांडावी अशी संधी देऊनही मल्ल्या किंवा त्याचा कुणीही प्रतिनिधी अद्याप न्यायालयात हजर झालेला नाही.
जनगणना, विविध प्रकारचे सर्व्हे इत्यादी शाळाबाह्य कामातून शिक्षकांची मुक्तता करणार असल्याची ग्वाही ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या 16व्या त्रैवार्षिक राज्य महाअधिवेशनात सिंधुदुर्ग इथे त्या काल बोलत होत्या. शिक्षकांनी तन्मयतेने केवळ ज्ञानदानाचं काम करावं आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता विकसित करण्यावर भर देण्यासाठी शिक्षकांना पूर्ण वेळ मिळावा म्हणून शाळाबाह्य कामातून शिक्षकांची मुक्तता करण्याबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल असं त्या म्हणाल्या. येत्या 31 मार्चपर्यंत सर्व शिक्षकांनी MHCIT ही परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. त्यानंतर ही मुदत वाढवली जाणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. ऑनलाईन पद्धतीने आंतरजिल्हा बदल्या करण्याच्या निर्णयाचं राज्यभरातून स्वागत झालं आहे. त्याबाबत काही अडचणी असतील तर शिक्षकांनी त्या मांडाव्यात असं आवाहन त्यांनी केलं. शिक्षणमंत्री विनोद तावडे यावेळी उपस्थित होते. Indian Council for Education Research, Central Board of Secondary Education या संस्थांच्या धर्तीवर राज्यात महाराष्ट्र इंटरनॅशनल बोर्डची स्थापना करण्यात येणार असल्याची घोषणा त्यांनी केली. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी, त्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण मिळावं, विविध स्पर्धा परीक्षात त्यांची क्षमता वाढावी यासाठी या बोर्डाची स्थापना करण्यात येणार आहे. माध्यमिक शालांत परीक्षेत 10 ते 12 विषय आहेत. त्यामध्ये वाढ करून रोजगाराच्या संधी निर्माण होणाऱ्या विषयांचा समावेश करावा का याबाबत विचार विनिमय सुरू असल्याचं ते म्हणाले. जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर, ग्रामविकास राज्यमंत्री दादाजी भुसे, माजी मुख्यमंत्री नारायण राणे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सिंचन विकासासाठी शेतकऱ्यांचा सहभाग या शासनाच्या भूमिकेने राज्यातल्या सिंचन व्यवस्थेची परिणामकारकता निश्चितच वाढली आहे. त्यामुळेच शेतकऱ्यांच्या गरजा आणि सिंचनाचे दूरगामी लाभ देणाऱ्या उपक्रमांनी महाराष्ट्रातल्या सिंचन क्षेत्राला नवा चेहरा दिला असल्याचं चित्र महाराष्ट्रात दिसू लागलं आहे.
महाराष्ट्र जवळपास 20,000 किलोमीटर लांबीच्या 400 नद्या तसंच साधारण 400 मिलीमीटर ते 6,000 मिलीमीटरच्या दरम्यानचं समाधानकारक म्हणता येईल असं वार्षिक सरासरी पर्जन्यमान अशी निसर्गदत्त जलसंपदा लाभलेलं भाग्यवान राज्य. त्याशिवाय देशात पहिल्यांदाच राज्यातल्या जलस्रोतांचं नियमन करणाऱ्या जलनियामक प्राधिकरणाची स्थापना, बांध, बंधारे, धरणं, तलाव, पाझर तलाव, तळी यांसारख्या अनेक प्रकल्पांतून लहान, मोठ्या आणि मध्यम आकाराच्या साधारण 2000च्या आसपासच्या जलाशयांची निर्मिती अशा कामांतून सिंचन व्यवस्थेला प्राधान्य देणारं राज्य ही ओळखही महाराष्ट्रानं घडवली आहे. तरीही अलीकडे आपल्या दैनंदिन जगण्याला आणि प्रामुख्यानं कृषी क्षेत्राला संकटात लोटणाऱ्या दुष्काळाच्या संकटाशी आपल्याला कित्येकदा दोन हात करावे लागलेच होते. सिंचन व्यवस्थापनाच्या बाबतीत कमी पडणारं नियोजन हे यामागचं कारण असल्याचं निश्चितच म्हणता येईल.
पण प्रशासनाच्या धोरणात्मक प्रयत्नांनी हळूहळू का होईना सिंचन व्यवस्थापनाबद्दल महाराष्ट्रातलं चित्र सकारात्मकतेनं बदलू लागलंय. केवळ सिंचनाच्या प्रकल्पांच्या आखणीलाच नाही तर सिंचन व्यवस्थापनाला महत्त्व देण्याची मानसिकता प्रशासन आणि जनमानसात बळ धरू लागले. सिंचन विकासासाठी शेतकऱ्यांचा सहभाग या शासनाच्या भूमिकेनं सिंचन व्यवस्थापनाची परिणामकारकता निश्चितच वाढवली. त्यामुळेच तर जलयुक्त शिवार, मागेल त्याला शेततळं, गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार अशा शेतकऱ्यांच्या गरजा पूर्ण करणाऱ्या आणि सिंचनाचे दूरगामी लाभ देणाऱ्या उपक्रमांनी राज्याच्या सिंचन आणि कृषी क्षेत्राला नवा चेहरा दिला असल्याचं चित्र महाराष्ट्रात दिसू लागलंय.
नागपूरमध्ये कालपासून 55व्या राष्ट्रीय बालरोग परिषदेला सुरुवात झाली. लहान मुलं आणि नवजात शिशूंना होणारे रोग आणि त्यासाठी घ्यावी लागणारी काळजी हा परिषदेचा मुख्य विषय आहे. देशभरातून शेकडो बालरोग तज्ज्ञ डॉक्टर परिषदेत सहभागी झाले आहेत. डॉक्टर राजीव मेहता, डॉक्टर राजीव सेठ यांच्यासह इतर डॉक्टरांनी विविध आजार आणि त्यावरील उपचार पद्धती या विषयावर उपस्थितांना मार्गदर्शन केलं. तारखेपर्यंत चालणाऱ्या या परिषदेत मंजूर झालेले ठराव आणि डॉक्टरांनी सादर केलेले शोधनिबंध शासनाला सादर करण्यात येणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि विधान परिषदेचे माजी उपसभापती वसंत डावखरे यांचं काल रात्री बॉम्बे रुग्णालयात निधन झालं. ते 69 वर्षांचे होते. गेल्या महिन्यांपासून ते मूत्रपिंडाच्या विकाराने आजारी होते. राजकारणाच्या पलीकडे जाऊन मैत्री जपणारा माणूस अशी त्यांची ओळख होती. ठाण्यातल्या त्यांच्या निवासस्थानी आज सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. तसंच दुपारी 3 वाजता त्यांच्या पार्थिव देहावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच राष्ट्रवादीसह सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांनी त्यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. ज्येष्ठ संतूरवादक पंडित उल्हास बापट यांचं काल मुंबईत निधन झालं. ते 67 वर्षांचे होते. पंचमदा अर्थातच RD. Burman यांच्या अनेक गीतांसाठी त्यांनी संतूरवादन केलं होतं. श्रीमती झरीन शर्मा, पंडित के.जी. गिंडे आणि पंडित वामनराव सडोलीकर या संगीत क्षेत्रातल्या ख्यातनाम व्यक्तींकडून त्यांनी संगीताचं शिक्षण घेतलं. कॉम्रॅटिक ट्युनिंग पद्धत ही स्वतः संशोधन केलेली वादनशैली त्यांनी विकसित केली. या पद्धतीनुसार अनावश्यक स्वर कौशल्याने वगळून केवळ रागात समाविष्ट असलेले स्वर वाजवण्याचं नैपुण्य त्यांनी संपादन केलं. शास्त्रीय तसंच उपशास्त्रीय आणि सुगम संगीतातल्या सर्व अंगांना त्यांनी आपल्या कौशल्यपूर्ण वादनाने एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. तिन्ही सांजा, केतकीच्या बनी, या चिमण्यानो, पैल तोगे काऊ कोकत आहे अशा गीतांमधून त्यांनी संतूरवादन केलं.
इजाजतमधल्या मेरा कुछ सामान, जैत रे जैतमधली मी रात टाकली यासह अनेक चित्रपट गीतांसाठी तसंच बालगीतांसाठीही त्यांनी संतूर वादन केलं होतं. संतूरसोबतच तबलाही ते उत्तम वाजवायचे. अनेक संगीत समारंभातून त्यांनी संतूर वादन केलं आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी बापट यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. देशात महिलांवर होत चाललेले अत्याचार, भ्रूण हत्या थांबवण्यासाठी समाजात जागृती करण्यासाठी आणि समाजाची मानसिकता बदलण्याच्या उद्देशाने नागपूर ते लुंबिनीपर्यंत सायकल यात्रा काढण्यात येत आहे. नागपूरचे उपमहापौर दीपराज पार्डीकर यांनी हिरवा झेंडा दाखवल्यानंतर ही सायकल रॅली सुरू झाली. नागपूर ते लुंबिनीपर्यंत 1350 किलोमीटरचं अंतर टीम अपारचे युवा सदस्य 13 दिवसात पूर्ण करणार आहेत. बेटी बचाव बेटी पढाव या अभियानाअंतर्गत ही सायकल यात्रा काढण्यात येत असून यामध्ये 2 मुली आणि 5 मुलांचा समावेश आहे. क्रिकेट. भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान 3 कसोटी क्रिकेट मालिकेतला पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्याला आजपासून केपटाऊन इथे सुरुवात होत आहे. भारतीय कर्णधार विराट कोहली विश्रांतीनंतर पुन्हा एकदा संघाची धुरा सांभाळणार आहे. सलग 9 कसोटी सामने जिंकल्यामुळे भारतीय संघाचं मनोबल उंचावलं आहे. मात्र दक्षिण आफ्रिकेत आतापर्यंत आपल्याला केवळ 2 कसोटी सामनेच जिंकता आले आहेत. त्यामुळे कसोटी सामन्यात विजय मिळवणं ही भारतीय संघापुढे मोठं आव्हान असणार आहे. उत्तर भारतातल्या अनेक ठिकाणी थंडीचा कडाका आणि घनदाट धुकं पसरलं आहे. पंजाब, हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये थंडी आणि धुक्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. उत्तर प्रदेशातल्या काही जिल्ह्यांमध्ये येत्या 7 तारखेपर्यंत शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. दाट धुक्यामुळे उत्तर भारतातल्या 60 रेल्वेगाड्या उशिराने धावत आहेत. 14 रद्द तर 18 रेल्वेगाड्यांच्या वेळापत्रकात बदल करण्यात आला आहे, अशी माहिती रेल्वे अधिकाऱ्यांनी दिली आहे. येत्या 36 तासात पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमध्ये थंडीचा कडाका असाच कायम राहील असा अंदाज हवामान विभागाच्या सूत्रांनी वर्तवला आहे. राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे, तर राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अमेरिकेने दिला पाकिस्तानला मोठा झटका, तब्बल 1 अब्ज डॉलर सुरक्षा सहाय्य रद्द.
कुलभूषण जाधव यांच्याविषयीच्या पाकने जारी केलेल्या नवीन व्हिडिओबद्दल भारताने व्यक्त केली तीव्र नाराजी. तिहेरी तलाक विधेयकावर राज्यसभेत तिढा कायम, काँग्रेसच्या आडमुठी भूमिकेवर स्मृती इराणींची जोरदार टीका. जलयुक्त शिवार योजनेमुळे महाराष्ट्र येत्या 2 वर्षात दुष्काळमुक्त होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते वसंत डावखरे यांचं दीर्घ आजाराने निधन. भारत आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धचा पहिला कसोटी क्रिकेट सामना आज केपटाऊनमध्ये. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात. नमस्कार.